पंकजा मुंडे यांच्या नाराजी नाट्यानंतर फडणवीस ओबीसी नेते संपवू पाहतायत का, अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. इतकंच नाही तर विरोधकांकडून नेत्यांची थेट यादीही दाखवण्यात येते आणि खरंच फडणवीसांनी पक्षातलं ओबीसी नेतृत्व संपवलं का, या चर्चांना आता सुरुवात झाली. ओबीसी जनाधार असलेल्या भाजप पक्षातील त्याच ओबीसी नेत्यांचा शोध आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. सध्या हे भाजपचे नेते कुठे आहेत हे आपण पाहूया. पंकजा मुंडे. लोकनेते गोपीनाथ मुंडे यांनी भाजपला महाराष्ट्राच्या तळागाळात पोहोचवण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. प्रमोद महाजन यांच्यासोबत त्यांनी अख्खा महाराष्ट्र पिंजून काढला. मात्र त्यांच्या मृत्यूनंतर त्यांची लेक पंकजा यांना राजकारणात हवा तितका वाव मिळाला नाही आणि धनंजय मुंडे यांच्या विरोधात त्यांना पराभवाचाही सामना करावा लागला. मात्र त्या पराभवानंतर त्या राजकारणात हव्या तशा सक्रिय दिसल्या नाहीत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत मुंडे यांचा परळी विधानसभा मतदारसंघातून पराभव झाला होता. त्यानंतर विधान परिषद, राज्यसभा अशा संविधानिक पदांसाठी देखील पंकजा मुंडे यांच्या नावाची चर्चा झाली. मात्र त्यांच्याऐवजी भाजपने इतरांना संधी दिली. विनोद तावडे. भाजपमधलं आणखी एक मोठं नाव म्हणजे विनोद तावडे. तावडे हे कुणबी समाजाचं प्रतिनिधित्व करतात. मात्र मोदी लाट आल्यानंतर तावडेंना केंद्रात पाठवण्यात आलं. ते महाराष्ट्राच्या राजकारणात हवे तितके सक्रिय मोदी लाटेनंतर दिसले नाहीत. एकनाथ खडसे. एकनाथ खडसे हेही भाजपमधलं एक मोठं नाव आहे. 2014च्या मोदी लाटेमध्ये एकतर गोपीनाथ मुंडे नाहीतर एकनाथ खडसे ही दोनच नावं मुख्यमंत्री पदासाठीची दावेदार मानली जात होती. परंतु देवेंद्र फडणवीस यांची मुख्यमंत्रीपदी निवड झाली. 2019च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाकडून त्यांना उमेदवारीही नाकारण्यात आली आणि इथूनच भाजप आणि खडसेंचा संघर्ष सुरू झाला. नंतर 2020 मध्ये त्यांनी राष्ट्रवादीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. तसंच देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे आपण पक्ष सोडत आहोत असे त्यांनी ठामपणे सांगितलं. भाजपमधील स्पर्धक असलेल्या ओबीसी नेत्यांना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी साईडलाईन केलं. महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस हे सुप्रीमो आहेत. ज्यांनी हे मान्य केलं नाही ते नेते होते पंकजा मुंडे आणि एकनाथ खडसे आणि दुसरे नेते होते चंद्रशेखर बावनकुळे आणि विनोद तावडे, ज्यांच्यावर भाजपच्या इतर नेत्यांचा आशीर्वाद होता. तसंच 2014 नंतर देवेंद्र फडणवीस हेच महाराष्ट्राचे सुप्रीमो आहेत हे मान्य करण्यास नकार देणाऱ्या नेत्यांनाही त्यांनी हळूहळू दूर केलं. एकनाथ खडसे यांना पक्ष सोडण्यास भाग पाडलं तर ओबीसीच्या मास लीडर असलेल्या पंकजा मुंडे यांना प्रवाहातून दूर केलं. पण यासोबतच ओबीसी समाज नाराज होणार नाही याचीही काळजी घेत एकेकाळी दिवंगत मुंडे यांचे एकनिष्ठ असलेले डॉक्टर भागवत कराड, रमेश कराड, सुजित सिंग ठाकूर अशा नेत्यांना खासदार आमदार म्हणून संधी दिली. इतकंच नाही तर जनाधार नसला तरी फडणवीसांचं नेतृत्व मान्य करणाऱ्या उमा खापरे, गोपीचंद पडळकर, श्रीकांत भारतीय अशा मंडळींना त्यांनी थेट आमदार केलं. ज्यावेळी चंद्रशेखर बावनकुळे आणि विनोद तावडे यांनी परिस्थितीशी समझोता केला आणि फडणवीसच सुप्रीमो हे मान्य केलं तेव्हा त्यांनाही फडणवीसांनी प्रवाहात आणलं. आताही 2 दिवसापूर्वी पंकजा मुंडे यांनी आपला राजकीय वनवास होत असल्याची खदखद व्यक्त केली होती.
तसंच वर्षभरापूर्वी त्यांनी आपले नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा आणि पक्षाध्यक्ष JP Nadda असल्याची गर्जनाही केली होती. आपल्या राजकीय भवितव्यासाठी आपण गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेऊन विचारणा करू असं म्हणून त्यांनी फडणवीसांना भाव देत नसल्याचं निक्षून सांगितलंही होतं. पण 14 महिन्यात पंकजा मुंडे आणि गृहमंत्र्यांची साधी भेटही झाली नाही. विशेष म्हणजे गृहमंत्री अमित शहा यांच्या अखत्यारीत असलेल्या केंद्रीय सहकार विभागाने राज्यातील अनेक अडचणीतल्या साखर कारखान्यांना मदत केली, पण पंकजा मुंडेंच्या वैद्यनाथ कारखान्याला मात्र वगळण्यात आलं. यावरून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे केंद्रीय नेतृत्व देखील देवेंद्र फडणवीसांनाच अनुकूल आहे. भले त्यांचा ओबीसी समाजात राजकीय ताकद असली तरी त्यांचे अनेक शिलेदार अगदी त्यांच्या जिल्ह्यातील भाजप आमदारांची देखील थेट फडणवीसांशी हॉटलाईन आहे. हे सगळं बघता विरोधक करत असलेला आरोप खरा आहे का? देवेंद्र फडणवीस हे खरंच ओबीसी नेतृत्व संपू पाहतायत का? याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. sarkarnama लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.